jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. नगर सोलापूर महामार्गावरील बनपिंपरी शिवारात ट्रकची पाठीमागून धडक बसल्याने दुचाकीवरील बाळासाहेब बोरुडे, बचन तरटे जागीच ठार झाले आहे. हा अपघात बुधवारी दुपारी 4च्या सुमारास झाला. अपघाताची माहिती समजताच घटनास्थळी श्रीगोंदा पोलिसांचे पथक तत्काळ दाखल झाले. दोन्ही मृतदेह श्रीगोंदा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान अपघाताची माहिती समजताच संपूर्ण घोगर गावावर शोककळा पसरली आहे. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. ahmednagar जिल्ह्यातून हद्दपार केलेल्या सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने विविध ठिकाणांवरून जेरबंद केला आहे. संजय बबन शेलार, अजय विजय लोंढे, अमोल अशोक गडाख असे आरोपींचे नाव आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील हद्दपार केलेल्या सराईत गुन्हेगार गावोगावी फिरत आहे, त्यांची तपासणी करून अटक करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने हद्दपारीच्या आदेशाचे भंग करणाऱ्या वरील तिघांना विविध ठिकाणांवरून जेरबंद केला आहे. पुणे येथील मे पेस्टिसिस LLP या कंपनीने बिबट्यापासून संरक्षणासाठी एक नवीन पद्धत विकसित केली आहे. या पद्धतीमध्ये बिबट्यांना प्रतिक्षित असणाऱ्या औषधाचा वापर केला आहे. त्यामुळे बिबट्यासह इतर वन्य प्राणी घराभोवती किंवा शेतात फिरणार नाही असा दावा कंपनीने केला आहे. 5 वर्षातील विकास कामांच्या निधीचा हिशोब केल्यास पारनेर तालुक्यात 1700 कोटींची विकास कामे झाली आहे. हा एक इतिहास रचला गेला आहे. रांजणखळगे पर्यटन क्षेत्र येथे पर्यटन विसावा केंद्र, भोजन कक्ष, निघोज मंदिर परिसर विकासाबरोबर 6 बंधारे, निघोज बोदगेवाडी, वडगाव शिरुसले रस्ता, विविध शाळा खोल्यांचे बांधकाम असे 20 कोटी 51 लाखांची महत्त्वाची कामे निर्धारित वेळेत पूर्ण करणार आहे, अशी ग्वाही आमदार निलेश लंके यांनी दिली आहे. सासरकडील लोकांकडून पैशासाठी वारंवार होत असलेल्या छळास कंटाळून विवाहित महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी सासरकडील पती, सासरे व सासू अशा 3 जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी पती व सासरा यांना अटक केली आहे. मीनाक्षी शंकर जाधव असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
श्रीगोंदा तालुक्यातील कोथूळ येथील 32 वर्षीय योगेश सुभाष शेळके या तरुणाची झोपेत असताना 4 जणांनी कोयत्याने वार करून हत्या केली आहे. आरोपींनी घरातील इतर सदस्यांना कोणतीही इजा केली नाही. घरातील पैसे दागिने चोरी केले नाहीत. तर मृत योगेशच्या अलीकडे कुणाशीही वैर नव्हते. त्यामुळे या घटनेला नाजूक किनार असल्याची चर्चा परिसरात आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चौकशीसाठी 5 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरातील असलेल्या मुळा नदी पात्रातील बनदेवी येथील केटीवेरमध्ये असलेल्या विहिरीतून 20 शेतकऱ्यांच्या विद्युत मोटरीचे केबली चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत. वारंवार केबली चोरी जात असल्याने शेतकऱ्यांनी चांगला संताप व्यक्त करत थेट जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी लक्ष घालावे अशी मागणी करण्यात आली आहे. कांद्याला गेल्या वर्षी चांगला बाजारभाव मिळाल्याने तालुक्यात सुमारे 20,000हून अधिक हेक्टरवर कांदा लागवड झाली होती. त्यामुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक झाले होते. गत महिन्यात कांद्याचे बाजारभाव वाढल्याने ते थेट 40 ते 45 रुपयांपर्यंत पोहोचले होते. त्यानंतर केंद्र सरकारने तात्काळ कांदा निर्यातीवर बंदी घातली. परिणामी सध्या कांद्याचे दर मोठ्या प्रमाणावर कोसळले आहेत. उत्पन्नाचा निम्मा खर्च सुद्धा वसूल होत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शहर टाकळी येथील मोबाईल दुकान चालक योगेश उत्तम वाबळे यांना मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी व्यापाऱ्यांनी गावबंद आंदोलन केलं आहे. पोलीस प्रशासनाकडून कुठलीच कारवाई होत नसल्याने दुपारी 1 पर्यंत शेवगाव ते दहीगावने रस्ता बंद ठेवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक भदानी यांच्या चर्चेतून रस्ता रोको मार्गी घेण्यात आला. मात्र आरोपींवर कारवाई होईपर्यंत दुकानात बंद ठेवण्याचा निर्णय व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र गांधी यांनी घेतला आहे. बालसन्यासी विश्वनाथ गिरी महाराज म्हणाले, आमदार शंकरराव गडाख यांनी मोठ्या प्रयत्नाने गावचे तळे भरल्याने बेलपिंपळ गावकऱ्यांची पिण्याचे पाण्याची गैरसोय दूर झाली आहे. आमदार शंकरराव गडाख काम करणारे नेते आहेत असे बालसन्यासी विश्वनाथ गिरी महाराज म्हणाले आहेत. आमदार शंकरराव गडाख म्हणाले, बेलपिंपळगाव परिसराला भंडारदरा धरणाचे पाणी मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. बेलपिंपळगाव परिसरात अनेक कामे मार्गी लावली आहेत, तर अनेक मार्गी लावणार आहोत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.